सकाळच्या नाश्त्याला फक्त पाच मिनिटात बनवा अगदी टेस्टी आणि हेल्दी नाश्ता. मोजून फक्त पाच मिनिट लागतील. तुम्ही नाश्त्याकरता बनवा किंवा मग मुलांच्या टिफिनकरता पण बनवू शकता. तर इथे मी घेतलं आहे एक छोटी शिमला मिर्च बारीक कापून घेतलेली आहे. नंतर एक गाजर मी किसून घेतलेला आहे, ते सुद्धा आपण घ्यायचं आहे. नंतर एक छोटा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. शिवाय दोन मोठे बटाटे मी किसून घेतले आहेत. नंतर त्यात हिरवी मिरची घ्यायची, कोथिंबीर घ्यायची आणि नंतर आपण यात घालायचा ओवा. अर्धा चमचा मी ओवा घेतला आहे. थोडासा थोडीशी काळी मिरी पावडर घ्यायची, थोडासा चाट मसाला घ्यायचा आणि थोडंसं आपण जिरं घ्यायचं, अख्खं जिरं. मीठ घ्यायचं चवीनुसार, गरजेनुसार. जर तिखट अजून हवं असेल तर थोडीशी तुम्ही त्यात चिली फ्लेक्स वापरू शकता. आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे आणि यात आपण भरपूर भाज्या घेतल्या, त्यामुळे आजचा हा आपला नाश्ता अतिशय टेस्टी होणार आहे, हेल्दी होणार आहे. असा बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये द्या आणि अगदी पाच मिन मिनटात होणार आहे. नंतर मी त्यात घातलं आहे दोन चमचे तांदळाचं पीठ आणि एक वाटी मी घेतलं आहे बेसन पीठ. तर थोडं मी ठेवलं आहे, नंतर जर आपल्याला लागलं तर परत घेऊया. तर आता हे सर्व आपण मिक्स करायचं, अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. यात पाणी घालायचं नाही, पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही, कारण भाज्यांमध्ये भरपूर पाणी आहे, मीठ घातलं आहे. आता हे सर्व आपण हाताने मिक्स करून घेऊया. हातानेच अगदी व्यवस्थित हे मिक्स होतं. तर इथे पूर्ण मी मिक्स करून घेतलेला आहे. गॅसवर मी ठेवला आहे तवा, त्यात घालायचं तेल. तेल अगदी थोडंसं, खूप नाही, आणि हलकासा गरम करायचा तवा, खूप पण नाही. नंतर त्यावर आपलं हे बॅटर घालायचं आणि हाताने पसरून घ्यायचं थोडंसं. अगदी असे छोटे छोटे पॅनकेकसारखं बनवायचं. चमच्याने त्याला अगदी सगळीकडून व्यवस्थित एकसारखं करून घेऊया, म्हणजे ते व्यवस्थित छान असं गोल होईल, दिसायलाही छान दिसेल. वरनं थोडंसं आपण तेल घालायचं, गॅस मिडियम ठे मिडियम ठेवायची आणि एक दोन एक मिनिट आपण हे मस्त एक साईडने भाजून घेऊया. दोन मिनिटांनी आपण याला पलटून घेऊया आणि तुम्ही बघू शकता मस्त असा सोनेरी रंग आलाय, एकसारखा सोनेरी रंग आलाय आणि एकसारखा सगळीकडून व्यवस्थित हे भाजल्या गेलेलं आहे. आता याला आपण थोडंसं साईडला करून घेऊया आणि दुसरं पण असंच आपण एक करून घेऊया. थोडंसं बॅटर घालायचं, हाताने हलकंसं पसरून घ्यायचं. मस्त असे छोटे छोटे गोलाकार बनवायचे, म्हणजे आपल्याला मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा आपल्याला द्यायला होती किंवा मग सकाळच्या नाश्त्याला पण. तर हे सुद्धा दोन्ही साईड दोन साईडनी मस्त अलटपलट करून आपण भाजून घेऊया. थोडंसं तेल घालायचं, दोन मिनिट ठेवायचं आणि यालासुद्धा आपण पलटून घेऊया. तर तवा मोठा असला तर एका वेळेला दोन किंवा तीन किंवा चार आपण असं करू शकतो. तर हे सुद्धा बघा किती मस्त सोनेरी रंग आलाय. आता याला दोन्ही साईडनी मस्त असं खरपूस भाजून घेऊया. भरपूर भाजी आहे, टेस्टी तर आहेच, शिवाय हेल्दी आहे. मुलं भाज्या खात नाही, त्यामुळे असं भरपूर भाज्यांचा असा असा पदार्थ तुम्ही मुलांना बनवून द्या, सहज खातील. त्यात हा आपला एक झालेला आहे, काढून घेऊया आणि रंग बघा किती सुरेख आलाय. तर दुसरासुद्धा आपण असंच मीडियम गॅसवर दोन्ही साईडने अलटपलट करून भाजून घेऊया.
आणि यालासुद्धा आपण काढून घेऊया. तर तुम्ही बघितलंच असेल, अगदी घरच्याच साहित्यात फक्त पाच मिनिटात हा नाश्ता होतो. भरपूर भाज्यांचा आपण यात वापर केला. अजूनही तुम्हाला कुठल्या भाज्या आवडत असतील तर त्यासुद्धा तुम्ही यात ॲड करू शकता. म्हणजे पत्ताकोबीसुद्धा किंवा मग वाटाणा, फ्रोझन वाटाणा हे सुद्धा तुम्ही यात वापरू शकता. तर असा हा पाच मिनिटात होणारा नाश्ता, झटपट होणारा नाश्ता तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा. आवडल्यास तर लाईक करा आणि शेअर करा.